फडणवीसांचं सरकार सत्तेत आलंय खरं, पण वादाची मालिका काही थांबत नाहीये. अभूतपूर्व यश मिळाल्यानंतरही मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाच्या शपथविधीला बराच उशीर झाला. त्यानंतर मंत्र्यांचं खातेवाटपही रखडलं आणि आता पालकमंत्रीपदाची यादी जाहीर झाली आहे. पण त्यानंतर पुन्हा एकदा पालकमंत्रीपदावरून महायुतीमध्ये अंतर्गत कुरबुरी सुरूच असल्याचं दिसून येत आहे. नाशिक आणि रायगडनंतर आता ठाण्याच्या पालकमंत्रीपदावरून सुद्धा भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेमध्ये काहीसा सुप्त संघर्ष रंगताना दिसतोय. कारण सुरुवातीला ठाणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद सिनियरिटीनुसार आमदार गणेश नाईक यांना मिळेल अशी चर्चा होती, पण ते मिळालं नसल्याने आगरी समाज नाराज असल्याचं वक्तव्य मनसेचे माजी आमदार राजू पाटील यांनी केलं. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या पद्धतीने काम करतील त्या पद्धतीने गणेश नाईक करतील का याविषयी शंका असल्याचं वक्तव्य शिवसेना शिंदे गटाचे आमदार असलेले कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी केलं. त्यामुळे महायुतीमध्ये आता नवा संघर्ष तापताना दिसतोय. जाणून घेऊया नेमकं सगळं काय आहे हे प्रकरण. नमस्कार, मी नेहा सराफ आणि तुम्ही बघताय सकाळ. नाही म्हणता म्हणता उशिरा का होईना अखेर महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांचे पालकमंत्री ठरले. बीडमधलं संतोष देशमुख प्रकरणानंतर इथे पालकमंत्री कोण होणार याची चर्चा सगळीकडेच होती. अखेर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी स्वतःवरच ती जबाबदारी घेतली. इकडे ठाणे जिल्हा माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला. असं असलं तरी शिंदेंनाच पालकमंत्रीपद देण्यात आलं. तिथे भाजपचे ज्येष्ठ नेते, मंत्री आणि आमदार असलेले गणेश नाईक यांना ते दिलं जाईल अशी अपेक्षा त्यांच्या समर्थकांना होती, मात्र तसं झालं नाही. त्यावर मनसेचे माजी आमदार असलेले राजू पाटील यांनी सणसणीत ट्विट केलं. ते म्हणजे ठाणे जिल्ह्यात आगरी समाजाला ठेंगा असं ते ट्विट होतं. त्या ट्विटनंतर एक वेगळाच संघर्ष दिसून आला. याबद्दल जेव्हा राजू पाटलांना विचारलं तेव्हा त्यांनी म्हटलं, आमची सर्वांची अपेक्षा होती की गणेश नाईक यांना पालकमंत्रीपद मिळावं, ते असते तर आगरी समाजालाही न्याय मिळाला असता. ही अपेक्षा इथल्या लोकांची होती, त्या अनुषंगाने मी ही ट्विट केलं होतं असं त्यांनी सांगितलं. दुसरीकडे मनसेच्या आमदारांनी नाईकांच्या बाजूने बोलताच शिवसेना शिंदे पक्षाचे कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी त्यांना प्रत्युत्तर दिलं. आमदार भोईर म्हणाले, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पालकमंत्रीपद आलं त्यात काही गैर नाही. गणेश नाईक पण मंत्री आहेत, समाजातील ज्येष्ठ नेते आहेत, त्यांचा विचार व्हायला पाहिजे होता. पण मला वाटतं एकनाथ शिंदे यांना दिलेल्या पालकमंत्रीपदाचा उपयोग सर्व पक्षातील लोकप्रतिनिधी आणि सामान्य जनता यांना अधिक होईल, कारण ते ज्या पद्धतीने काम करतील त्या पद्धतीने गणेश नाईक करतील का याविषयी शंका आहे. तरी नाईकांवर शंका उपस्थित करताना आणि ठाणे, नाशिक, रायगडच्या पालकमंत्रीपदाबद्दल तिढ्यावरती भोईर यांना विचारलं असता ते म्हणाले, सर्वांची इच्छा आहे की माझ्या माहितीप्रमाणे एखाद्या पक्षाचे जास्त आमदार ज्या जिल्ह्यात असतील त्या पक्षाचे पालकमंत्रीपद मागणं यात काही गैर नाही. बाकी महायुतीचे वरिष्ठ नेते आहेत, तो निर्णय घेतील आणि ते तिढा सोडवतील.
पण ज्या भावना कुठेतरी आहेत शिवसैनिकांच्या, त्यांचा विचारसुद्धा व्हायला हवा. एखाद्या व्यक्तीला विनाकारण लादणं, एखादं पद विनाकारण लादणं हे काहीसं चुकीचं आहे. चुकीचं धोरण ज्यांच्याकडून झालं ते सुधारतील, पण पालकमंत्रीपद त्या जिल्ह्यातील मंत्र्यांनी मागणं आणि त्यांच्या आमदारांची संख्या जास्त असेल, त्यांची ताकद जास्त असेल, त्यांच्या कार्यकर्त्यांचा ताफा जास्त असेल आणि कार्यकर्त्यांची भावना असेल तर ते त्यांना देण्यात यावं, यात काहीही गैर नाही असं सुद्धा भोईर म्हणाले. तरी भोईर यांच्या वक्तव्यावर गणेश नाईक आता काय प्रतिक्रिया देतात ते बघावं लागेल. खरं तर आगामी काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था आणि विशेषतः महापालिकांच्या निवडणुका सुद्धा आहेत आणि अशावेळी ठाणे जिल्ह्यामध्ये असा संघर्ष रंगणं आणि याचं काय होतं हेच बघणं महत्त्वाचं ठरेल. तूर्तास या व्हिडिओमध्ये इतकंच.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.